आमच्या सगळ्या गोड मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये,
तर सुंदर अशा दिवसाची छान अशी पॉझिटिव्ह थॉट बरोबर सुरुवात झालेली आहे आमची आणि I hope तुमचीसुद्धा झालेली असेल. तर सकाळचं वातावरण आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करणारं सकाळचं वातावरण खूप छान वाटतं. तर मस्त असं पक्ष्यांचा किलबिलाट आणि डोंगरे आणि निसर्गाचा मस्त असा एन्जॉय घेत सकाळची कामे आमची होत असतात, अगदी कंटाळा न येता. तर आजच्या व्हिडिओमध्ये कालच्या व्हिडिओच्या रिलेटेड काही अशा कमेंट्सचे आन्सर आणि पुन्हा होणार आहे थोडीशी शॉपिंग. चला तर मग पाहूयात आपण व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे. आज तर व्हिडिओ स्किप न करता पहा.
अरे काय झालं, काय झालं? ते बघा दाजी गेले तर लगेच दाजी हे लय येडेवाणी करायला लागले, माग या माग या.
ते पळायला लागले तुमच्या माग, तुमच्या माग पळतायत ते दोघं पण. चला आले, चला. बघा हे गेले की लगेच कसे मागं पळतात आणि आल्याच्या नंतर गाडीच्या पुढे पुढे, म्हणजे ते बुलेटचा आवाज बरोबर ओळखतात, फोर व्हीलरचा आवाज पण बरोबर ओळखतात. तर आणलेला अजून महिना पण नाही झाला, तो मला वाटतं 20-25 दिवस झाले असतील तरी पण स्वाती आहे ना, 20 दिवस, 2-3 हप्ते तरी झाले असतील.
हा
तर जेव्हा पण जातात त्यावेळेस असे पंख हे करत पळतात, जसं की तुम्ही पाहिलं. आणि बुलेटचा आवाज इथून आला ना मग पुढे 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 हे करतात, पळतात. तर किती नॉलेज असतं मुक्या प्राण्यांना सुद्धा. आपण जीव लावला ना तर ते सुद्धा आपल्यासाठी म्हणजे जीव द्यायला तयार असतात. इतक्या थोड्या दिवसामध्ये किती छान असं बॉन्डिंग झाले. आम्ही तर कुठं बाहेर जात येत नाही, इथंच असतो, पण हे जाता येता त्यांना लगेच कळतं, समजतं लगेच.
हो
आणि बाहेरनं जरी कुणी आलं ना ते एकदम असे धावतात, अनोळखी व्यक्ती आला तर, म्हणजे इतकं त्यांना समजतं. ते तर ते पण. आणि ते काळू वाळू आहेत ना जे दोन, ते पण लय ऍक्टिव्ह आहेत छोटे.
तुम्ही त्या दिवशी म्हणजे संडे स्पेशल ब्लॉग होता आमचा, त्याच्यामध्ये एक कमेंट आली की ताई तुमच्याकडे तर 4 होते, मग तुम्ही 2च दाखवले.
ते नाही हाती लागत,
नाही हाती लागत ते, इतकं दमदम घेतात ना अक्षरशः. मी तर डायरेक्ट म्हणजे धापा टाकायला लागते. मी ताईला म्हणलं त्यांना पकडूच शकत नाही डायरेक्ट, इतकं लय खूप दमवतात ते.
म्हणजे आणल्यापासून आहे ना त्यांनी हातच नाही लावून दिला.
छोटे आहेत पण असे चपळ आहेत ना ते, लय चपळ आहेत, हाती नाही लागत.
चपळ लय आहेत तसे. हे कसे म्हणजे असे थोडेसे जाड आहेत ना, त्याच्या यांना एवढं जास्त पळता येत नाही, पण ते दोघ जण लय पळतात.
हा
आणि मग त्यांच्या मागं पळून पळून स्वाती तर 2 वेळेस दमली. माहित माझी तर कॅपॅसिटीच नाही पळायची. क्लासच्या मुलांना सुद्धा नाही हाती लागत ते तर, एवढे 8-8 10-10 मुलं असतात ना.
चपळ आहेत लय, त्याच्यामुळे आंघोळ घालायची तर मुश्किलच.
हा, त्याच्यामुळे मग नाही घालत आम्ही. जो ड्रेसचं कटिंग केलं त्याच्या आम्ही अम्ब्रेला जो लॉंग गाऊन होता, लॉंग फ्रॉक,
2-3 दिवस झाले ते टाकलं होता आपल्या ब्लॉगिंगच्या चॅनलमध्ये. तर काल पण एका ताईची कमेंट आली की ताई ते कटिंग केलेल्या वन पीसचं किंवा त्या फ्रॉकचं काय झालं. तर ते खूप रात्री उशिरापर्यंत शिवला, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ काय घ्यायला जमला नाही. आणि मग तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने शिवलाय तो. आता चाललेलो आहे मार्केटमध्ये, तर मग जाताना तो देऊन टाकणार आहे, कारण भरपूर दिवसाच्या त्या ताईंनी दिला होता मला स्टिच करण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने शिवलाय.
आता हा दुसऱ्याचा आहे, नाही तर वेअर करून दाखवला असता.
फ्लोअर टच पर्यंत असा शिवलाय आम्ही. आणि म्हणजे पूर्ण एक साडी दिली ती त्या ताईंनी काठपदरी, थोडासा नॉर्मल त्या नेसत्या पदराला थोडा फॉल्ट होता, त्याच्यामुळे घालू शकत नव्हते. तर किती छान सुंदर झालाय पहा आणि दिसायला पण म्हणजे कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. बॅक साईडने नॉड वगैरे लावून त्या अशा पद्धतीचे कापडाचे टॅझल लावलेत आम्ही बनवून.
आणि पुढे हे अशी पॅच लावलेली आहेत. तर ह्या प्लेट्सनी काय होतं, थोडंसं माणूस जाड दिसतं, पण आता साडीमध्ये बॉर्डर असल्यानंतर आपल्याला अम्ब्रेला कटिंग करता येत नाही, प्लेट्स तर शिवावं लागतं.
तर म्हणजे हे 40 साईजचं माप होतं, तर एका साडीमध्ये जवळजवळ अडीच मीटर कपडा फक्त उरलेला आहे, बाकीचं सगळं लागलेलं आहे. कारण होता होईन तेवढा आम्ही जास्त प्लेटा घेऊन घेर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या एका साडीमध्ये एक मोठ्या मुलीचा लुकड्या आणि एक छोट्या मुलीचा होऊ शकतो आरामशीर.
म्हणजे मदर आणि चाइल्ड आणि मदर, म्हणजे एक छोटीशी मुलगी आणि तिच्या आईचा ड्रेस होऊ शकतो. तर हा पदर होता, तर आम्हाला हे आम्ही ठरवलं की हे थोडंसं प्लेन करायचं आणि पॅच वर्क करायचं. तर म्हणून आम्ही पदराच्या स्लीव्ज बनवल्यात अशा, आणि जो प्लेन पार्ट होता नेसता पदर तो इथं घेतलेला आहे. कारण म्हटलं पदर जर आपण इथे घेतला ना तर ते फार भरल्या भरल्यासारखं वाटत, त्यामुळे मग स्लीव्हजला असा पदर घेतला. आणि यावरती अशी जर बनारसी ओढणी रेड कलरची घेतली ना तर खूप छान असायचं लुक तयार होईल या ड्रेसचं, तर मस्त दिसणार आहे हा घातल्याच्या नंतर.
खूप छान दिसतोय. आणि जर याची कटिंग कुणाला पाहिजे असेल तर नक्कीच मागच्या ब्लॉगमध्ये टाकलेली आहे, तर तिथं जाऊन नक्कीच त्या ब्लॉगला व्हिजिट करा. तर तिथं कटिंग आणि हा ड्रेस पूर्ण शिवून झालाय बघा. आणि हा कमरेला डायरेक्ट फिटिंग घेतली आम्ही, बॅक साईडला नॉड वगैरे काही लावलेली नाही.
आता उत्तर द्यायचं होतं की आता तोपर्यंत ते येत आहेत, आम्हाला तर जायचंय बाहेर, पण तो त्याच्या अगोदर ना कालच्या कमेंट्सला थोडंसं आन्सर द्यायचं होतं. बऱ्याच माहित म्हणजे काल व्हिडिओ बनवताना ना एक गोष्ट सांगायची आम्ही दोघी पण विसरलो, जे की बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई तुमचे जे कन्सिलर आहे किंवा तुमचं कॉम्पॅक्ट आहे ते एक्सपायर झालंय. तर ते एक्सपायर कसं झालं काय झालं सगळं सांगतो तुम्हाला पुढे आम्ही, कारण कालच मला लक्षात नाही राहिलं की ते तुम्हाला सांगायचं व्हिडिओचं बनवायचं.
हो, आणि ते गरजेचं होतं सांगणं.
हा, की लास्ट इयर ना म्हणजे जे तुम्ही पॅकेट पाहिले, जे तुम्ही बॉक्स पाहिले ते त्या जे प्रोडक्ट होतं ते त्याचे बॉक्स नव्हते. तर ते कसे लास्ट इयर ना मेकअपचे जे पण प्रोडक्ट होते आमचे, आम्ही बऱ्याच म्हणजे 5 ते 6 वर्षापासून हेच प्रोडक्ट वापरतो PSCचे. तर मग अगोदर जे प्रोडक्ट घेतले ते आमचे संपत आले होते, म्हणजे काही पण संपले पण होते फाउंडेशन वगैरे, आणि काही याच्यात थोडं थोडं बाकी होतं. तर आम्ही म्हटलं की ऐनवेळी लागतं मग जाणं होत नाही, आम्ही एकदाच घेऊन येत असतो शॉपिंग. तर मग लास्ट इयर आम्ही असं उन्हाळ्यामध्येच गेलतो आणि घेऊन येत होतो. तर ती शॉपिंगची बॅग आहे ना स्वातीकडनं खाली पडली, खाली पडली तर पुढं गेलो आम्ही आणि रिटर्न येऊपर्यंत त्या बॅगवरनं एक फोर व्हीलर गेली. फोर व्हीलर गेली तर आतमध्ये जे पण ते जेवढे पण आमचे प्रोडक्ट होते डॅमेज झाले, काही शॅम्पू वगैरे होते ते तर बॉटल पूर्ण फुटली बॅगमध्ये, त्यात तर काहीच नाही राहिलं. पण जे जे होते ते घरी आल्याच्या नंतर ना आमच्याकडे ज्या पण बॉटल होत्या मोकळ्या त्याच्यामध्ये आम्ही ते प्रोडक्ट सगळे ट्रान्सफर केले. त्यामुळे तुम्हाला जे दिसत असेल ते एक्सपायरी डेट जे बॉटल्स आहेत, कारण मी त्याच्यावर एवढा फोकसच नाही केला की मग तुम्हाला जे लेबल दिसले ते खूप जुने दिसले, म्हणजे अगोदरचे प्रोडक्ट जे संपलेले होते ते जे करून म्हणजे माझ्या नॉलेजमध्येच नाही बिलकुल, आणि हिच्या पण नाही.
त्याची होती ती.
आम्ही तेच प्रोडक्ट जे पण आमच्या बॉटल होत्या त्यात तेच दाखवलं तुम्हाला, कारण आमचं जे पण असतं ते आम्ही सगळं रिअल दाखवतो.
हो,
त्याच्यामुळे सगळ्याच मैत्रिणींचा असा भ्रम झाला की हे अरे एक्सपायरी डेट संपली, की हे खूप छान वाटलं की तुम्ही आमचे व्हिडिओ इतके छान पाहता बारकाईने.
एक्सपायर झालेले.
आणि खूप मैत्रिणींनी खूप असं सांगितलं, ताई खूप हार्मफुल आहे, तुमचा चेहरा खराब होईल, तुम्ही पटकन ते यूज नका करू, पटकन टाकून द्या. तर तो एक खूप आनंद झाला की खरंच खूप म्हणजे छान सगळ्या बघून सगळेजण म्हणजे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटेल ते पटकन लगेच कमेंट करून सांगता.
हो, की किती काळजी घेतात आमची.
तर मला तर खरं तर कालच असं वाटत होतं की दुसरा लगेच व्हिडिओ बनवावा त्याच्या रिलेटेड, की मैत्रिणींचा खरंच गैरसमज झाला की, पण आपल्याला त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही प्रोडक्टची म्हणजे तुमच्या प्रोडक्टची डेट संपलेली आहे कदाचित तुम्ही पाहिली नसेल, तुम्ही वापरू नका, तुमचा चेहरा खराब होईल. ते हे ऐकून खूप छान वाटलं. आणि एका ताईची कमेंट पण आली की काही म्हणजे बरेचसे मैत्रिणी आपल्या म्हणजे पॉझिटिव्ह पण आहे तर ज्यांना गरज आहे खरंच मेकअपच्या रिलेटेड फार कमेंट येत होत्या बऱ्याच दिवसाच्या. जशा आम्ही लग्नात हेअरस्टाईल मेकअप केले तसे डेलीच्या चालू होत्या
हो, तेव्हापासून येत होत्या, डेली चालू होत्या. एक दिवस असा मी खाडा नाही झाला की कमेंट आली नाही म्हणून मेकअप रिलेटेड, हेअरस्टाईल रिलेटेड.
त्याच्या. हो, त्यामुळे आम्हाला हा व्हिडिओ बनवायचा होता. एका ताईची तर तेव्हापासून रेग्युलर कमेंट होती, रेग्युलर कमेंट होती. आणि काल सुद्धा त्यांची कमेंट आली की तुम्ही टायमावरती ताई व्हिडिओ सोडला की मला खूप गरज होती, माझ्या भावाचं लग्न होतं आता. तर आम्ही जे व्हिडिओ सोडतो ना ज्याला गरज आहे त्यांच्यासाठी सोडतो, ज्याला गरज नाही ना त्यांनी नाही पाहिलं तरी चालेल, बिलकुल बघू नका तुम्ही. ज्याला म्हणजे जी खूप ॲडव्हान्स आहे तर आम्ही सांगितलं होतं जसं की आम्ही खूप म्हणजे प्रोफेशनल ब्युटिशियन नाही, आम्ही जसं करतो ज्यांना पाहायला आवडतोय तुम्ही कमेंट्स करताय म्हणून आम्ही जे करतो ते तुमच्याशी शेअर करतो. ज्याला नाही पाहायला आवडत त्यांनी डायरेक्ट असं स्किप करायचं, व्हिडिओ वरती ढकलून द्यायचं, सिम्पल आहे.
मग पाहायचा नाही.
हां, पाहायचं नाही, गरज नाहीये. ज्याला आवडतं ते खुशीने पाहतं, ज्याला नाही आवडत ना त्यांनी पाहायचा नाही आणि निगेटिव्ह कमेंट करायची नाही. एका मुलीची कमेंट होती की तुम्हाला काही येत नाही जात नाही, तुम्ही कशाला म्हणजे असं सांगता, मेकअप काय असा केला जातो का? तर बाई मला म्हणायचं तू कसं करते ते तरी सांग आम्हाला. तर मेकअपचे सगळे हेच प्रोडक्ट असतात, अशाच पद्धतीने लावतात, म्हणजे आम्हाला तर माहिती ह्याच पद्धतीने लावतात. आणि जसं की सांगितलं होतं आम्ही काही प्रोफेशनल नाहीये, आम्हाला जे येतं
हो, त्यासाठी व्हिडिओच्या एंडिंगला सुद्धा काल सांगितलं होतं की आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही काय प्रोडक्ट वापरतो आणि आम्ही कशा पद्धतीचा मेकअप करतो हे तुमच्याशी शेअर केले. आम्हाला जेवढं येतं तेवढं.
रिअल जे आहे ते हे, याच्यामध्ये काही दिखावा नाहीये की आम्ही दुसऱ्याचं पाहून सांगतोय की याचं पाहून त्याचं पाहून, तसं नाहीये.
हा
आम्हाला जे माहिती तेच आम्ही सांगतोय, एक्स्ट्रा दुसरं काहीच नाही माहिती. आणि हो, जे निगेटिव्ह कमेंट्स करतात ना त्यांनी सुद्धा कुणाचं ना कुणाचं पाहिलं असेल, कुणाचं ना कुणाचं कोण शिकले असतील. हे बघा, ज्ञान दिल्याने हा कुणी काय आईच्या पोटातून शिकून येत नाही.
हा, तेव्हाच तर माहिती होतं.
तुम्ही म्हणा किंवा मी म्हणा, मी मेकअपचं म्हणा, कुणाकडनं तरी मी शिकलेच असेल, काही जे टिप्स आहेत ते कुठून पण म्हणा मी घेतले असतील. तसं जी कमेंट करणार ती सुद्धा तिला काही तिच्या आईच्या ती पोटातनं शिकून नाही आलेली ना. ज्ञान समोरचा देतो त्यावेळेस आपण घेतो, तर तसंच असतं.
आणि ज्ञान दिल्याने वाढतं. उगाच जुने लोक म्हणी म्हणतात त्या काही चुकीच्या नसतात.
त्याच्यामुळं आपण लय शहाणं, आपल्याला खूप लय येतं असं समजण्यात काय म्हणजे खूप ते हे
काय होतं माहिती का, मग त्या तशा कमेंटचा प्रभाव आमच्यावर पडतो ना, असं वाटतं की वा करून काही चुकी गेली की काय, असं होतं ना.
हा आपण 10 चांगल्या लोकांसाठी करतो आणि एखादं म्हणजे ते म्हणतात ना एखाद्या टोकरीमध्ये एखादा नासका आंबा येतो, तर नसलं पाहायचं ना, ज्याला नाही वाटत ना खूप तुम्हाला येतंय जास्त, आम्ही म्हणत नाही आम्हाला येतं, आम्हाला जेवढंच येतं, आम्हाला थोडंच येतं, खूप थोडं येतं. आम्ही काही एवढ्या म्हणजे लई साधे भोळे आम्ही आहे तर खेड्यातल्या मुली, आम्हाला जे पण येतं जे पण नॉलेज आहे ते तुम्हाला आवडत असेल तरच आमचे व्हिडिओ पहा. उगाच विनाकारण मोबाईल हातात आहे आणि कमेंट करायची, हा निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष द्यायचं आणि आपण किती म्हणतो पण आपण
हा, पण त्या कमेंटला बी परत पुन्हा हजारो लोक त्या कमेंट वाचतात ना. आजकाल तर ती फॅशनच झाली, व्हिडिओ कमी बघायचा आणि कमेंटच जास्त वाचायच्या.
कमेंट्सच वाचायच्या
तर त्याचा प्रभाव दुसऱ्यांवर पण होतो ना, याचा पण विचार केला पाहिजे. आता जायचंय बाजारामध्ये, मार्केटमध्ये. तर पहा आता किती मस्त मस्त जुन्या पारंपरिक वस्तू किंवा अजून आम्ही काय काय शॉपिंग करतोय आणि कसं आहे मार्केट ते. चला तर फायनली मार्केटमध्ये पोहोचलोय आणि एवढा मोठा बाजार आहे, एवढा मोठा बाजार आहे, कारण वर्षातून हा बाजार एकदाच भरतो त्याच्यामुळं. आणि आता जाताना आम्ही पाहत पाहत जाणार आहे सगळं आणि येताना घेत घेत येणार आहे, कारण की वजं वागायचं म्हटल्यानंतर अवघड होऊन जातं शॉपिंगचं. तर इथं आता सगळ्यात पहिले टोपली दिसले छान मस्त कलरचे, तर ताई दाजी पाहतात. आम्ही तिघच जण आलोय मार्केटला आणि ऊन एवढं लागतंय ना, तर ताईने तर लगेच चेहरा बांधूनच घेतला. चांगली आहे ना?
हा, छान आहे.
हा. सगळ्या व्हरायटी म्हणजे कमीत कमी रेट पासून जास्तीत जास्त रेट पर्यंत जुन्या पारंपरिक वस्तू सगळ्या इथे भेटतात आणि नव्या सुद्धा. तर सगळ्या मार्केट तुम्हाला दाखवते आता कसं आहे.
तर आम्ही जिथे आलेलो आहोत ती आहे वाळवणं गाव आणि वाळवण्या गावाची जत्रा होती आज. तर मग ह्या जत्रेमध्ये ना असं म्हटलं होतं की आम्ही ऐकलं होतं अगोदर की जी नाही ती वस्तू मिळते, खूप साऱ्या वस्तू मिळतात. म्हणजे आमच्या अक्का तर म्हणतात आईबाप सोडून ह्या जत्रेमध्ये सगळं मिळतं, इतकी मोठी ही जत्रा असते. तर मग जंगल विलासाठी आम्ही खूप सारे पारंपरिक भांडे ना शोधत होतो खूप दिवसापासून, मला वाटतं 6 ते 7 महिन्यापासून आम्ही शोधत होतो, पण आम्हाला काही ती मिळतच नव्हती. आम्ही ऑनलाईनसुद्धा भरपूर पाहिलं, पुन्हा मातीची भांडीसुद्धा कुठनं कुठनं जाऊन कलेक्ट केली, पण आणखीसुद्धा बरंचसं असं कलेक्शन आम्हाला कलेक्ट करायचं होतं. तर म्हटलं मग चला, आम्हाला ह्या जत्रेचा ॲड्रेस दिला कुणीतरी, म्हणजे 2-3 जणी आम्हाला म्हटलं, आमच्या नंदमावशी पण म्हटल्या आणि अजून 2-3 जणी आम्हाला सांगितलं की ह्या जत्रेमध्ये तुम्ही जा, तिथं तुम्हाला मिळेल. आणि लकीली ही जत्रा पण लगेच आता आली. आम्ही चॅनल खोललं आणि लगेच ह्या गावची सुद्धा जत्रा आली. तर ही आता ह्या वर्षी आली की नेक्स्ट इयरच ही जत्रा भरते, म्हणजे वर्षातनं एकदाच येते ही जत्रा. म्हणजे हीच नाही, प्रत्येक गावची जत्रा वर्षातनं एकदाच असते. तर मी तर पहिल्यांदा ह्या जत्रेमध्ये आले, याच्या अगोदर काही मी आलेले वगैरे नव्हते. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळ्या टाईपचे झाडू, पुन्हा टोपले, टोकऱ्या, मोठाले हारे काय असेल ते भरपूर असं पाहायला मिळलं. जत्रा तर मी खूप पाहिल्या, पण ह्या लेवलची जत्रा नाही पाहिली की जिथं भरपूर अशा वस्तू वेगळ्या वेगळ्या विकायला आलेल्या होत्या. जी नाही घरातली ती वस्तू इथं विकण्यास आलेली होती. तर सुंदर असे कलरफुल हे टोपले सुद्धा होते बघायला, झाकण वगैरे. पण आम्ही काय केलं की अगोदरच एक घेऊन बसलो विदाऊट झाकणाचं, त्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, एवढे तर काय करायचे घेऊन उगाच अडचण. त्यामुळे मग यांच्याकडे जे होते ना ते झाकणावाले होते आणि विदाऊट झाकणाचं आम्ही अगोदर घेतलं. मग म्हटलं असू द्या आता ते तरी कसं रिटर्न करायचं. तर मग हे स्वातीचे जे हातात दिसतंय ना हे 150 रुपयाला आम्ही टोपलं घेतलं होतं. आणि दुसरीकडे हे जे पाहिलं ना हे झाकणासहित त्यांनी आम्हाला 250 सांगितलं, पण 200 रुपयापर्यंत दिलं असतं. तर अशा जत्रेमध्ये वगैरे ना बार्गेनिंग भरपूर होतं नाही का, तसं दुकानात होत नाही. आणि मग दर्शनासाठी तर आज इतकी गर्दी होती, म्हणजे इतक्या लाईन्स वगैरे लागलेल्या होत्या, दर्शनासाठी खूप असा वेळ लागला. तर आम्ही ना मुखदर्शन घेतलं तरीसुद्धा, कारण इतका वेळ नव्हता आमच्याकडं, पण घरी मुलांना सोडून आलो होतो आम्ही, तर त्याच्यामुळे आम्हाला पटकन असं जायचं होतं, त्यामुळे मुखदर्शन घेऊनच आम्ही रिटर्न गेलो. तर मंदिरामध्ये खूप साऱ्या सुंदर अशा फुलांची सजावट केलेली होती आणि या जत्रेमध्ये जी नाही ती वस्तू विकण्यासाठी आलेली होती. शक्यतो लेडीज जी कटलरी असते ती इथं फार स्वस्त मिळते. तर प्रत्येक जत्रामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही साडी पिना वगैरे, मिरी पिना किंवा मग क्लचर असं घेत असतो. लॉंग लास्टिंग ते जात नाही, पण थोडे दिवस एक 5-6 महिने तरी जातं आणि आपल्याला व्हरायटी यूज करायला मिळते. त्यामुळे मग आम्ही असं जत्रा असलं की फायदा घेत असतो. तर ते खूप छान असं फक्त 20 रुपयाला काही घ्या असं स्टॉल लागलेलं होतं. आणि इकडे पहा तुम्ही, हे 50 रुपयाला काही घ्या. खूप सुंदर असे नेकलेस होते इथे लावलेले, मोत्यामध्ये, पुन्हा ठुशी टाईप वेगळे वेगळे व्हरायटीजमध्ये होते. तर आमचं चाललं होतं गौरीला घेण्यासाठी ह्या वर्षी, पण म्हटलं नको, आपल्याला आता ह्या वर्षी एक थोडासा वेगळं डिफरंट लुक करायचं आहे गौरींचं, तर मग त्यामुळे आम्ही नाही घेतले. म्हटलं नको, एक मग वरचा सेट वेगळा होईन, खालचा सेट वेगळा होईन. आणि पूर्ण मार्केट फिरलो तर आम्हाला काय आमच्या मनाजोग्या वस्तू मिळत नव्हत्या, आम्हाला ज्या पाहिजे त्या. तर इतकं उन्हाचं आम्ही इतकं मार्केट फिरलो, एवढ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तिथं अशा पारंपरिक वस्तू मिळतात, पण आम्हाला काही कुठंच दिसेनासच झालं हो काही. तर मग आम्ही पण टेन्शनमध्ये आलो की एवढ्या उन्हाचं आपण फिरतोय आणि आपल्याला ज्या वस्तू लागतात ती एकही इथं दिसली नाही. तर मग नंतर शेवटी एक मागच्या साईडला एक लाईन होती, तिथं आम्ही गेलो. तर जसं की टोपलं तर आम्ही अगोदरच घेतलं होतं, पण आम्हाला लाकडी वस्तू लागत होत्या. तर मग तिथं सगळ्या अशा लाकडी वस्तू होत्या. तर बॅक साईडला आम्ही म्हणजे जाताना घरी यायच्या वेळेला मी एकदा म्हटलं ह्यांना पाठीमागं पण काहीतरी दिसतंय आतमध्ये, आपण तिकडे एक चक्कर मारूयात. तर तिकडे गेल्याच्या नंतर सगळ्या लाकडी वस्तू बऱ्याचशा अशा तिथं आम्हाला दिसल्या. आणि मग आमच्या दोघींच्याही जीवात जीव आला की आपण ज्या गोष्टीसाठी इथं आलोय त्या गोष्टी आता आपल्याला मिळणार. तर जंगल विलामध्ये रेसिपी ज्यावेळेस आम्ही शूट करतो किंवा काही काही रेसिपीज बनवतो त्यावेळेस बऱ्याच अशा ताईंच्या आम्हाला कमेंट्सच होत्या की ताई तुम्ही मातीच्या भांड्यांमध्ये स्टीलचे उलातणी किंवा चमचे यूज करू नका. पण काय करणार, आमच्याकडे नव्हते, आम्हाला मिळतच नव्हते. तर मग त्याच्यासाठीच आज आम्ही इतक्या लांब आलो होतो, तर इथं आम्हाला मिळाले. तर जितकं आम्ही घरून विचार करून आलो होतो लाकडी वस्तूंचा किंवा मग मातीच्या वस्तूंचा, तितकं काही आम्हाला फारसं इथे मिळालं नाही. पण हो, गरजेचं जे होतं आम्हाला आत्ता तुरंत म्हणजे लगेच लागणारं, तर त्या बऱ्याचशा एक 4-5 वस्तू अशा आम्हाला मिळून गेल्या आणि मग त्यातच आम्ही खुश झालो. म्हणतात ना की थोड्यामध्ये समाधान मानलं पाहिजे, तर तसंच आमचं आहे. थोडीशी एक जरी वस्तू आमच्या मनासारखी आम्हाला मिळाली ना की आम्ही दोघी खूप समाधानी होतो की नाही जरा छान मिळाली, जाऊ द्या बाकीचं काही मिळो या ना मिळो, पण हे तर आपल्याला चांगलं मिळालं ना. आणि सगळ्याच आपल्या गावातील मैत्रिणींना माहिती असेल खेड्यातल्या की यात्रा म्हटली की खाऊ आलाच, आणि मग यात्रेमध्ये जायचं आणि खाऊ नाही घ्यायचा असं कुठं असतं का? तर मग घरी कोणी खाऊ या ना खाऊ, यात्रेतून खाऊ भरगच्चा असा एक मोठ्या पिशव्याभर घरी जातोच. मग तो खाऊ घेताना याचा विचार कोणी करत नाही की घरी कोण खाईन कोण नाही, की ते तसंच पडन, पण घरी नेला जातो भरपूर असा खाऊ.
तर घरी आलो आणि थोडा वेळ आराम केला आणि लगेच म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावा, कारण आता संध्याकाळचे वाजलेले 4:30-5 वाजले, तुम्ही पाहू शकता. तर थोडंसं म्हणजे ऊन पण उतरले, म्हणलं आता पहिले व्हिडिओचं काम करून घ्यावं, तुम्हाला दाखवावं की आम्ही काय काय शॉपिंग केली आणि मग तिथनं पुन्हा मग संध्याकाळचं डेली रुटीन आपलं सुरू होणार आहे आमचं.
आणि जसं की आम्हाला सांगितलं होतं की वाळवण्याच्या जत्रामध्ये खूप साऱ्या वस्तू येतात. आमचं फर्स्ट टाइम होतं त्या जत्रेमध्ये जाण्याचं. आम्हाला सांगितलं होतं की खूप साऱ्या वस्तू तिथे येतात, वेगळ्या वेगळ्या लाकडी, मातीच्या,
बरंचसं असं म्हणजे पारंपरिक भांडी सुद्धा येतात, पण तसं तर आम्हाला तिथं काहीच दिसलं नाही. नॉर्मल जे आम्हाला मिळालं, जे आमच्या म्हणजे कलेक्शन मध्ये बाकी होतं जंगल विलाच्या, त्याच्यासाठी आम्ही घेऊन आलोय. तर काय काय आणलंय दाखवते. एक 5-6 वस्तू आम्हाला मिळवल्या, पण
हो, आमच्या घरापासून जरा थोडं म्हणजे थोडं नाही बरंचसं लांब आहे वाळवणं. तर म्हणलं म्हणून तिकडं कधी जाणं झालंच नाही आमचं. तर म्हणलं चला एकदा चक्कर मारू की आपल्यासाठी म्हणजे ज्या ज्या पाहिजेच गरजेच्या वस्तू आहे त्या पण घेणं होईल आणि एक्स्ट्रा काही हवं असलं तर ते पण घेणं होईल म्हणून गेलतो. तर पाहूयात मग आता काय काय घेतलंय.
चल जाऊ दे, एवढं तर मिळालं ना आपल्याला जे गरजे नीड होती, एकदम ज्याची गरज होती.
हा, कारण काय म्हण म्हणतात ना ती एक की थेंब थेंब तळ साचे, त्याच्यातली गत होणार ताई आपली. कितीही काय केलं ना एका वेळी कोणतीही गोष्ट म्हणजे लगेच मिळत नाही, ती थोडी थोडी करूनच होईल.
हा, आपण जरी घ्यायची ठरवली ना तरी पण मिळत नाही. तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय. तर फर्स्ट हा आहे चॉपिंग बोर्ड, जसं की आम्ही नॉर्मल तिथं प्लास्टिकचाच यूज करत होतो, मिळाला नव्हता.
नाही नाही, पोळपट बिना पायाचा यूज करत होतो की जे म्हणजे तो.
हा नाही, स्टार्टिंगला एका व्हिडिओला प्लास्टिकचा केलता आणि नंतर पोळपट यूज केलता, जो की खराब झाला होता. त्यानंतर बघा हा चॉपिंग बोर्ड आणलाय, 150 रुपयाला घेतला ना आपण,
हा, तर याची किंमत सांगितली होती आम्हाला 200 रुपये, नाही 200च म्हणली होती ती, याच्यापेक्षा मोठा होता 250 वाला.
नाही 250. हा,
तर चांगला जड आहे आणि लाकूड पण खूप भारी आहे, आंब्याचं लाकूड आहे म्हणले ते, आणि मस्त भेटलाय आहे बघा,
साईडला फिनिशिंग वगैरे छान केलेली आहे.
छान केलेली आहे. आणि 150 रुपयामध्ये आम्हाला हा भेटला. तर काय होतं ना, जुन्या पारंपरिक वस्तू म्हणजे जरी म्हणजे चॅनल जरी नसतं ना तरी पण म्हणजे आम्ही ज्या जुन्या पारंपरिक वस्तू इथे टिकवण्याचा खूप प्रयत्न करतो. म्हणजे ताईला पण लय आवड आहे मला पण आहे, कारण ह्या वस्तू पुन्हा पुन्हा आम्हाला तरी वाटतं की पुन्हा पुन्हा नाही भेटू शकत. तर काही दिवसांनी हा असल्या पाहिजे.
स्टोअर मध्ये का ना आपल्या कलेक्शन मध्ये असल्या पाहिजे,
काही दिवसांनी मी तर म्हणते जसं पाहायला नाही मिळणार, डायरेक्ट ते काचेमध्ये लावून पाहायला भेटतील की असं पण काही होतं म्हणून, आहे की नाही.
पाहायला पण नाही मिळणार.
त्याच्यामुळे आत्ताच ही पारंपरिक वस्तू जपली पाहिजे. हा
त्यानंतर आहे दाखव ना तू.
हा, तर त्यानंतर हे पिढ पाट पण म्हणतात आणि आपल्या गावठी भाषेत पिढ पण म्हणतात. तर हे पण एक घेतलं. तर तसे होते आमच्या घरामध्ये देवाचे, पण ते डिझाईन वाले होते. हा कितीला? 100 रुपयाला घेतला.
हा 100 रुपयाला घेतला
हा, 200 रुपये किंमत सांगितली पण 100ला घेतला. आणि छान आहे हा पण, म्हणजे टिकाऊ आहे, एवढं काही हे नाही.
म्हणजे अशा वस्तू शक्यतो जत्रेमध्ये स्वस्त मिळतात, तसं एरवी मग थोडेसे पैसे एक्स्ट्रा लागतात.
हा,
त्यानंतर आहे हे सगळे लाकडी चमचे की ज्याची आम्हाला भरपूर अशी गरज होती.
आणि
आणि तुमच्या पण कमेंट्स येत होत्या की तुम्ही मातीच्या भांड्यांमध्ये स्टीलचे चमचे नका वापरू, तुमची भांडी खराब होतील. पण आता आमच्याकडे नव्हतीच, आम्हाला मिळालीच नाही. आम्ही खूप फिरलो त्या ह्या चमच्यांसाठी लाकडी, पण नाही मिळाले. मग काय करणार? तर बघा मग आता फायनली मिळाली. 2 आम्ही उलटणी आणि एक पळी असं आणलं, एवढंच मिळालं ते पण.
हो, एवढंच भेटलं, त्याच्यात पण उलट नाही, एकच घेतलं होतं.
आणि एक
पण नंतर म्हटलं हे एक जर तुटलं तर मग टायमाला तेवढ्यासाठी परत म्हणजे सापडायचं नाही.
पातळ आहे ना खूप.
हा, पातळ आहे जरा, म्हणून परत एक्स्ट्रा पण एक घेऊन ठेवलं. म्हणलं नको काही प्रॉब्लेम यायला.
आणि एक रवी घेतली ही.
तर ते किती 40-40 रुपयाला घेतले ना,
हा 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 हे 40-40 रुपयाला हे उलात ना. आणि ही पळी कितीला घेतली? तूच घेतली ना?
50ला का काय घेतली. हा, आणि हे पण 50लाच घेतली.
हा, मी थोडं ध्रुवला खेळणे घ्यायला गेलते.
ही पण लाकडी रवी रवी होते आमच्याकडं, पण ते स्टीलच्या अल्युमिनियमच्या अशा होत्या, एक लाकडी म्हटलं पाहिजे, तर ही लाकडी घेतली.
हा,
मग
तर त्यानंतर हा कोयता, तर हा आमच्या सगळ्यात जास्त म्हणजे ही शॉपिंग आमच्या दाजींची आहे, कारण की त्यांनीच घेतला हा, कारण आता नारळाच्या फांत्या वगैरे.
त्यांना ते कोयते असं काही त्याचा लय नाद आहे, कुठं पण केले का वेगवेगळ्या प्रकारचे हत्यारं घेऊन घरामध्ये स्टॉक असतो कायम.
हा, तर हा पण एक काही 200 रुपयाला घेतला, कारण की आता काय आहे की सध्या नारळ तर नारळ नाही आलेली, पण भावी आयुष्यात त्या नारळ कापण्यासाठी किंवा फोडण्यासाठी पण कामाला येणार आहे.
याला दोन्ही साईडनी धार आहे.
हा, आणि सध्या काय होतंय माहितीये का, जसे जसे झाडं आमचे मोठे होत चाललेत ना नारळाची, तसं तसं फांद्या नाही का रोडवर येतात ते, जे की साईडनी असं सरळ रोड आहे. आणि ज्यांनी आमचे रोज व्हिडिओ बघतात जे त्यांना माहितीच असेल, तर फांद्या सगळ्या अशा झाल्यात म्हणजे नाही का वरण अशा मंडपासारख्या, तर मग ते कट करावा लागतात, तर त्यासाठी घेतलाय मग दाजींनी हा एक.
चिकटल्यात त्या असा. हा, त्यानंतर इथं एक मोठा लोखंडी तवा घेतलाय,
आता खूप जड आहे हा.
तर याची पण काही 700 रुपये म्हणले आहे ना, 300 रुपयाला घेतला ना आपण.
हा हा, 300 रुपयाला घेतला.
हा, 700 रुपये प्राइस सांगितली होती. सगळ्यात मोठा होता हा, तर घेतला त्यांच्याकडनं बार्गेनिंग करून 300 रुपयाला. तर चांगला आहे, लोखंडीच आहे हा.
तर अगोदर पण होता आमच्याकडं, जर आपल्या ताई आपल्या जंगल विलाच्या रेसिपी पाहत असतील त्यांना माहिती आहे की आपल्याकडं होता, पण तो जर भरपूर दिवसाचा होता, पातळ झालता, म्हणून हा घेतला आम्ही एक. आणि ज्यांनी कुणी नसेल पाहिलं, ज्यांना कुणाला नसेल माहिती आपली जंगल विला रेसिपी म्हणून अजून एक चॅनल आहे, तर तिकडे जाऊन सुद्धा नक्की व्हिजिट करा.
त्यानंतरचा खूप आवडलेली आणि मेन शॉपिंग आहे ही काठवट. हे आणण्यासाठीच आम्ही तिकडे गेलतो.
हो,
तर एक 4-5 दुकानं होते काठवटीचे, आणि इतके महाग, कुणी आंब्याच्या लाकडाचं होतं, कुणाकडे कशाच्या लाकडाचं होतं, बाबळीचं, असे वेगळे वेगळे लाकडाचं, परत अजून काही नाव सांगत होते.
हा, बाबळीचं होतं अजून तर कुणी शिशाचं म्हटले, म्हणजे 2-3 टाईपचे लाकडाचे होते तिथं.
तर मला वाटलं नव्हतं की इतकी महाग मिळेल, मला वाटलं काय 250-300 रुपयाला मिळेल, लाकडाचंच आहे. पण त्यांनी 1100 रुपये प्राइस सांगितली आणि कमी करत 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 मग 800 रुपयाला दिली. तर आणखी बी 500-600 वाले होत्या, पण त्याची काही म्हणजे जड नव्हती आणि क्वालिटी इतकी काही चांगली नव्हती.
हो, पातळ होती असं, म्हणजे हेवी नव्हती वाटत, अशी हलकी हलकी वाटायची हातात घेतल्यानंतर. आणि रफ अँड टफ आहे, किती पण दिवस वापरली तरी पण आम्हाला नाही वाटत याला काही होईन म्हणून.
तर याच बरोबर आहे ना, हा एक चाटो आहे जो आपण कुरडई करतो ना त्याच्यासाठी.
हा हा, तर हा नव्हता आमच्याकडं, तर हा पण त्या आजीबाईंनीच घेऊन दिला आम्हाला, तर आम्हाला याच्यातलं काहीच नाही माहिती आहे ना ताई.
तर आम्हाला याच्यातलं हा ना, त्यांना म्हणलं आम्ही तुम्ही आम्हाला त्या आम्हाला म्हटलं की मुलींना तुम्हाला काय करायचं अशा पारंपरिक भांड्याचं नाही का, मी तुम्हाला युट्यूबवर रोज पाहते, तुम्ही म्हणजे एवढ्या चांगल्या घरातले, तुम्हाला काय करायचं हे असलं जंगल विलाचं.
हा, त्यांना नव्हतं माहिती आपलं जंगल विला रेसिपी म्हणून चॅनल आहे, ते आपल्या ब्लॉगिंगचेच व्हिडिओ पाहत असतात.
हा हा, तर मग त्यांना आम्ही सांगितलं, तर मग त्यांनी आम्हाला हे घेऊन दिलं की नाही नाही हे घ्या म्हटलं चांगलं आहे. आणि त्यांनी ही पण ट्रिक सांगितली की हे जे लाकडाची भांडी उलाव नाहीत म्हणून त्यांनी काय सांगितलं की आपण नवीन समजा घेतले ना की त्या दिवशी रात्री आपल्याला हळद आणि तेल याला व्यवस्थित लावून ठेवायचं रात्रभर, उन्हात नाही, घरामध्येच.
रात्रभर उन्हात नाही. आणि मग आता याला आपण आम्ही काटवटीला, ह्या चाटूला आणि हे लाकडी जे पण आहे सामान त्याला सगळ्याला आम्ही हळद आणि मीठ हळद आणि तेल लावून ठेवणार आहे.
तेल, हा खोबऱ्याचं तेल त्या म्हटलं किंवा मग गोड तेल लावलं तरी चालेल.
सॉरी, हा चालतंय.
आणि मग रात्रभर ठेवायचं आणि सकाळी धुवून टाकायचं.
किती छान, म्हणजे कोणाकडून काय शिकायला भेटतं ना याचं म्हणजे विचार पण नाही करू शकत, पण मस्त आयडिया दिली त्यांनी, नाहीतर आम्ही तर तसंच यूज केलं असतं डायरेक्ट.
माहित नव्हतं ना, हा धुवून तसंच यूज केला असतं.
हा माहित नसल्यावर काय.
तर तो चाटू आणि हे आम्ही दोन्ही 1000 रुपयाला घेतलं. ही काटवट बरीचशी माझी ही मला सगळ्यात जास्त आवडली आजच्या शॉपिंग मध्ये.
हा मला पण.
म्हणजे पैसे गेलेला शिन नाही आला. 800 रुपये 1100 रुपयाच्या त्या खालीच येत नव्हत्या. पण जबरदस्ती त्या ज्या सबस्क्रायबर आजी होत्या ना त्यांनी पण बरंच फोर्स केलं, नाही दे तू त्यांना, त्यांना दे, आजकाल मुली कोणी घेतं का असं, कोणी शक्यतो शेतकरी लोकच वापरतात, तू दे.
हा.
मग
आणि त्यांचं बघून ही काटवट घातल्याच्या नंतर ना एक काका पण आले तिथं आणि ते म्हणले की ताई तुम्हाला हे कशासाठी पाहिजे, हे तर हे असलं सामान सगळे शेतकरी लोक घेतात, तुम्हाला कशाला पाहिजे हे सामान.
शेतकरी लोक, आम्ही म्हणलं आम्ही पण शेतकरीच आहेत लय मोठे.
<laughs> हा
<laughs> हे म्हणले, हे होते ना बरोबर, हे म्हणले का बाबा आम्ही पण शेतकरीच आहेत खूप मोठे, म्हणले तुमच्याकडे पाहून तुम्ही वाटत नाही शेतकरी.
हा.
हे म्हणले का बरं शेतकरी काय शेतकऱ्याकडे काय पाहिल्यावर असं थोडी काय लिहिलेलं असतं की शेतकरी शेतकरी आहे, कुणी पण असू शकतो म्हणे, आम्ही पण खूप मोठे शेतकरी म्हणून आम्ही घेतलंय. तर मग ही झालं
तर त्यानंतर आहे ही किसनी, तरी जास्त थोडे मोठ्या होलची आहे. तर म्हणलं आता आमराई एवढी झाली, आंब्याचे झाडे एवढे लावलेत, मग आता हे कैरीचं काय म्हणतात आपलं गुळांबा, हा असल्या काही वस्तू करायला छान आहे, कारण छोट्या किसनीने म्हणजे एवढं नाही तर.
गुळांबा मुरांबा, म्हणजे जाड किसणीने केलं ना की ते खूप छान त्याचे असे जो किस पडतो ना ह्याच्यात ना, तर ते खायला पण खूप छान दाताखाली येतं आणि चांगला होतो गुळांबा म्हणा मुरांबा म्हणा.
हा हा. आणि आता उन्हाळ्याचं सीझन पण चालू आहे, उन्हाळी काम तर सगळेच करतात, तर आम्हाला पण करायचंय थोडं थोडं सुरू. तर शक्यतो याचा किस लय छान होणार आहे, कारण वाळल्यानंतर हा बटाट्याचा किस जर केला छान होणार आहे, कारण वाळल्यानंतर कमी होतं ते साईज कमी होतं, आणि तळल्यानंतर मग ह्या मोठ्या साईजचा किस केला तर मग ते दिसायला बी छान छान दिसतो, असा फिंगर चिप्स सारखा.
बटाट्याचा किस कमी होते साईज, लांब लांब दिसतो खायला पण. हा
तर मुलं आवडीने खाते म्हणून स्पेशली.
आमच्याकडे होत्या अगोदर पण छोट्याच होत्या, एक मोठी होती ती सापडलीच नाही, त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी मग नॉर्मल मीडियम साईजची जी असते ना त्यांनीच गुळांबा केला.
हा
तुम्ही पाहिला पण असेल कसा केलाय. तर ही 60-50 रुपये नाही का?
तर ही घेतली 40 रुपयाला. हा 40लाच दिली त्यांनी, 10 रुपये कमी केले.
हा
तर याच चाललं होतं हा नाही हा नाही, तर मागून घेऊन टाकली, म्हणलं जाऊ द्या ही परत वस्तू नाही भेटणार नाही का, एकदा म्हणजे एकदा डोळ्यामागं टाकलं की टाकलंच, मग नाही भेटत.
आणि या रेटनी तर नाहीच नाही, हे फक्त जत्रेतच.
हा 40 रुपयामध्ये काय घ्या.
आपली जत्रा मॉलला सगळी म्हणजे भारीच आहे.
हो तेच ना,
कुठले मॉल असो, मोठमोठे भांड्याचे शॉप असो, कुठली बी गावची जत्रा असो, गरीबातला गरीब माणूस त्या जत्रेमध्ये चांगली अशी खरेदी करू शकतो.
तोडच नाही.
1000-2000 रुपयामध्ये भरपूर अशा वस्तू. आणि आपण जर मोठ्या दुकानात गेलो, भांड्याच्या मॉलमध्ये गेलं, काही नाही आहेत 1000 रुपयात. 2000 रुपयाची एक कडे आणलेली मी दुकानातनं झाकणाची, ज्या मला बऱ्याचशा ताई विचारतात ना की तुमची जी कढई आहे किचनमध्ये जी यूज करतात तुम्ही झाकणाची लीडवाली, ती किती लिटरची आहे, कितीची आहे? तर ती कढई आहे ना असं 3 लिटरची कढई आहे आणि ती 2000 रुपयाला मी घेतलेली आहे, स्टीलची आहे.
हा खूप जड आहे, जड खूप आहे.
जड खूप आहे. हा क्वालिटीतला थोडा फरक असतो असं नाही म्हणत मी, पण बऱ्याचशा अशा वस्तू असतात ना की त्या आपण थोडे दिवस यूज करून टाकून देतो.
आणि कसं हा हा
तर मग म्हणजे गरीबातला गरीब माणूस जत्रेतून खरेदी करू शकतो असं मला म्हणायचंय. बाकी आपण कम्पेअर नाही करू शकत मॉलच्या वस्तू आणि जत्रेतल्या वस्तू, पण जत्रेतलं कधीही चांगलंच आहे म्हणजे गरिबांसाठी तरी, गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी.
हा
हीच काठवट जर मोठ्या मॉलमध्ये आपण घेतली असती ना तर मग त्याच्या 2,000 ते 2,500 रुपये सांगितले असते.
हा तरी मॉल मध्ये तर भेटणंच मुश्किल आहे पहिली गोष्ट.
नाही सांगते मी तुला, एक चांगल्या एखाद्या दुकानामध्ये किंवा मग लाकडाचं मोठं दुकान जसं जगदलपूरला वगैरे आहे तर तिथे एवढा एवढा गणपती मी घेतला होता 8,000 रुपयाला लाकडाचा कोरलेला.
हा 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 हा. आणि आसाम साईडला पण लाकडी वस्तू खूप भारी भारी भेटतात, पण आता तिकडं जाईन कोण आता याच्या अगोदर.
आणि तिथं आपण देतो सुद्धा पैसे, तिथं आपण देतो पण काढून का, म्हणजे बार्गेनिंग पण करत नाही पण, आणि ते लोक करत पण नाहीत बार्गेनिंग, केलं तर थोडंसं.
हा देतो, बरोबर आहे.
पण हे असे जत्रामधले लोक गोरगरीब शेतकरी ते मोकळ्या मनाने बार्गेनिंग करतात, आपला माल विकून जातात, त्यांचा फायदा आणि आपलाही फायदा.
हम्म.
त्यामुळे आम्ही जत्रा सोडत नाही शक्यतो. नाही काही घेणं झालं ना तरी एक चक्कर मारून यायची, आवडलं तर आवडलं, नाही तर मग फिरणं होईल.
आता हे पुढची वस्तू ही.
मिरचीचा ठेचा वगैरे रगडायला किंवा मग पावभाजीचं काही पण स्मॅशर आहे थोडक्यात.
हा स्मॅशर छान आहे, मस्त आहे हे पण.
ते मस्त आहे, लाकडाचं खूप छान आहे. लसूण आणि याची मिरची पण यांनी ठेचून करू शकतो. आमचे बाबा जसे तांब्याने रगडतात ना, तर आम्हाला हे दिसलं तर मग डोक्यात आलं, म्हणलं बाबा तांब्याने रगडत बसतात तर हे छान आहे ना.
हो हे पण 50 रुपयाला घेतलं फक्त.
हा, आणि पावभाजी पण म्हणजे काही पण स्मॅश करू शकतो आपण, जे आपण स्मॅशरने करतो ना ते भारी आहे हे 50 रुपयामध्ये.
आणि संसारातली सगळ्यात शेवटची वस्तू राहिलेली म्हणजे हे टोपलं. तर बाकीचं आता पुढं सांगतोच आहे तुम्हाला. आता जत्रेत गेलो म्हणल्यावर आम्ही काही घेणार नाही किंवा कुठलीही लेडीज काही कानातलं गळ्यातलं असं काही घेणार नाही असं होऊच शकत नाही.
कुठली लेडीज
तर ते पुढं दाखवतो आम्ही काय काय घेतलंय.
तरी पण आम्ही खूप मन आवरलं, कारण खूप ऊन खूप लागत होतं आणि तेच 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 कलेक्शन ठेवून काय उपयोग आहे म्हणून काही जास्त आम्ही एवढं काही नाही घेतलं, नको म्हटलं नाही का, तेच तेच रिपीट चांगलं नाही वाटत.
हा हा. तर त्याच्यानंतर हे टोपलं मस्त कलर बाज आहे, म्हणजे छान वाटलं वेगळं.
कलरफुल आहे. ती जी आहे ना आपली बास्केट, त्याला हे मॅच होईल. तर हे 150 रुपयाला घेतलं,
हा हा हे 150 रुपयाला घेतलं, छान आहे, दणकट आहे एकदम नाही का.
शिवाय कलरफुल आहे त्यामुळे छान दिसतंय ते.
आणि तुम्ही अगोदर व्हिडिओ मध्ये पण बघितलं असेल की झाकणाचं पण होतं, पण अगोदर ही आम्ही घेऊन बसलो होतो, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या असू द्या, आता हीच घेतली, मागं तरी कसं द्यायचं. आणि मग आता दाखवतो आपली लेडीजची शॉपिंग इथून सुरू होती बरं का आता.
ते स्मॅशर ठेव तिकडं.
<laughs>
तर फर्स्ट आहे ही सॅक. तर कुठं पण जायला एक पाण्याची बॉटल, मोबाईल, शक्यतो पर्स अडकवायला कधी प्रॉब्लेम होतो आणि थोडंसं एखादा ड्रेस पण पटकन इन्स्टंट कुठं जायचं असलं तर चांगली. म्हणजे आमच्याकडे होती अगोदर एक, पण तिच्या चेन खराब झालत्या आणि मग बरेच दिवस झाले आम्ही घेतलीच नाही.
हो.
मग त्यानंतर म्हटलं एक चला दिसली तर घेतली. ही एक चांगली म्हणजे क्वालिटी वगैरे पण चांगली, 200 रुपयाला घेतली.
दिसायला लुकच खूप छान आहे हिचं.
हा, मोबाईल, एखादी पाण्याची बॉटल आणि एखादा छोटा मोठा ध्रुवचा ड्रेस किंवा आपलं पण काही सामान म्हणजे बसू शकतो, डॉक्युमेंट्स वगैरे.
हा कारण की काय होतं ना, आम्ही दोघी जणी कुठेही निघलो ना तर संगच निघत असतो, आणि संगच निघलं की आमच्याकडे एकच पर्स राहते आणि एकटीच हा, पर्सचा खरंच खूप कंटाळा आहे.
दोघी आम्हाला लय कंटाळा येतो पर्स वागवायचा.
आणि मग एकच पर्स घ्यायची म्हणलं की मग तिचा मोबाईल, माझा मोबाईल, परत आणखी काय काय, मग ध्रुव पण असतो सोबत, त्याचं सामान, मग ते छोट्या पर्समध्ये नाही होत ऍडजस्ट. त्याच्यामुळे मग ही एक घेऊनच टाकली. म्हणलं चला आता याच्यामध्ये सगळंच बसून जाईल.
हे मोठे पण आहेत हँडबॅग, पण ते लई वागवायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग हे एकदा अडकवली की अशा हातात जरी घेतली तरी.
त्यानंतर ह्या बँगल घेतलेल्या आहेत 50 रुपयाच्या दोन, तर 100च्या चार अशा घेतल्यात.
त्याच्यानंतर दुसऱ्या मग ह्या घेतल्या, हे छान वाटल्या जरा थोडं शाईन वगैरे, ह्या पण 50 रुपयालाच घेतल्या. जत्रा म्हणलं आणि शॉपिंगला गेलं तर ह्या गोष्टी घरी आल्या नाही असं कधी होणार नाही. त्याच्यामुळे हे बघा साडी पिन, कानातले क्लचर हे आलंच.
हे डेली यूजसाठी मला फार आवडतात हे असे टॉप्स, त्याच्यामुळे मी एक पॅकेट घेऊन टाकलं.
<laughs>
20 रुपये काही पण घ्या, 20 रुपये असे सेल असतात ना लॉट, तर त्यातनं मी हे घेतलं मग एक.
तर मैत्रिणींनो, ही होती आमची एक जत्रेतील छान अशी शॉपिंग, जी की जंगल विलासाठी आम्ही घेतली आणि काही आमच्यासाठी सुद्धा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.